नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहितच आहे की आपल्या राज्याचं अंतर अंतरिम अर्थसंकल्पीय अधिवेशन सध्या सुरू आहे आणि अंतरिम अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो विरोधी पक्षनेत्यांच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा, अवकाळी नुकसान भरपाई, अतिवृष्टी नुकसान भरपाई या सर्व प्रश्न विरोधी पक्षांना केले आणि विरोधी पक्षांनी सत्ताधारी सत्ताधारी पक्षांना केले आणि याच्यावरती सत्ताधारी पक्षाच्या माध्यमातून काय उत्तर देण्यात आलेलं आहे हेच उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा, अतिवृष्टी नुकसान भरपाई व अवकाळी नुकसान भरपाई शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कधी वितरित होणार, कोणत्या तारखेला होणार, हेक्टरी किती रुपये रक्कम वितरित होणार याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्याच बरोबर सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे पहिला प्रश्न खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा. मित्रांनो, विरोधी पक्षनेत्यांच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या प्रश्न विषयावर चर्चा केली असता सत्ताधारी पक्षांच्या माध्यमातून अशा प्रकारे उत्तर देण्यात आलेले आहे की खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पहिल्या हप्त्यापोटी राज्य हिस्सा अनुदान म्हणून राज्य सरकारच्या माध्यमातून नऊ विमा कंपन्यांना एक हजार सातशे कोटी रुपये वितरित केले आणि ते एक हजार सातशे कोटी रुपये जवळपास सोळा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झाले पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा म्हणून. परंतु ज्या शेतकऱ्यांना अद्यापर्यंत पीक विमा प्राप्त झालेला नाही त्याही शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने एक नवीन योजना आखलेली आहे. आणि मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या दुसऱ्या टप्प्यातील पीक विमा सुद्धा नवही विमा कंपन्यांना वितरित करण्याकरिता राज्य सरकारने मान्यता देऊन दोन हजार एकोणसत्तर कोटी रुपये विमा कंपन्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात आलेले आहेत आणि लवकरात लवकर या नवही विमा कंपन्यांच्या माध्यमातून लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यावरती दोन हजार एकोणसत्तर कोटी रुपयाचं वितरण होणार आहे. राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती या पीक विम्याचं वितरण होणार असल्याची माहिती सत्ताधारी पक्षनेत्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता ज्या ज्या शेतकऱ्यांना अद्यापर्यंत खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पंचवीस टक्के व उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा जर प्राप्त झालेला नाही त्या शेतकरी बांधवांना लवकरात लवकर पीक विमा वाटप करण्याचे निर्देश राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. त्यामुळे ही शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची व दिलासादायक अपडेट आहे. याच्यामध्ये मित्रांनो, आता दुसरा अपडेट आहे की अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात. मित्रांनो, याच्या अगोदर राज्य सरकारच्या माध्यमातून एक जी आर निर्गमित करण्यात आलेला होता आणि त्या जी आरच्या माध्यमातून अकरा जिल्ह्यामध्ये जवळपास अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली होती आणि जवळपास त्याच्यामध्ये बहुतांश शेतकऱ्यांना ही अतिवृष्टी नुकसान भरपाई प्राप्त झाली. परंतु राज्यातील त्या जिल्ह्यातील काही शेतकरी असे आहेत की त्यांना अद्यापर्यंत अतिवृष्टी नुकसान भरपाई जमा झाली नाही. त्याच प्रश्नावर विरोधी पक्षनेत्यांच्या माध्यमातून प्रश्न केला आणि सत्ताधारी पक्षनेत्यांच्या माध्यमातून काय उत्तर देण्यात आले हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामध्ये मित्रांनो, सत्ताधारी पक्षनेत्यांच्या माध्यमातून अशी माहिती देण्यात आली की अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पासष्ट कोटी एकतीस लाख रुपये, अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकशे चौवेचाळीस कोटी अठ्ठावीस लाख, यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकशे पंच्याऐंशी कोटी दहा लाख, याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकशे पंधरा कोटी तेवीस लाख, वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सत्तेचाळीस कोटी चौदा लाख, जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तेहतीस लाख, परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सत्तावीस लाख, हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चौदा कोटी चोपन्न लाख, नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चारशे वीस चारशे वीस कोटी सेहेचाळीस लाख, बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नऊ लाख, याचबरोबर लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोन लाख ब्याण्णव हजार अशा प्रकारची अतिवृष्टी नुकसान भरपाई राज्य सरकारच्या माध्यमातून वितरित केलेली होती. परंतु काही शेतकऱ्यांना जर काही प्रॉब्लेममुळे, आधार लिंकमुळे जर प्रॉब्लेम आले असतील, जमा जर झालेले नसतील तर लवकरात लवकर त्याही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार असल्याचे आश्वासन राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. याचबरोबर मित्रांनो, आता तुम्हाला माहितीच आहे की सत्तावीस अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी राज्यामध्ये अवकाळी पाऊस पडला होता आणि या अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं आणि या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून अवकाळी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली होती आणि एकंदरीत राज्यातील तेवीस लाख शहाण्णव हजार एकसष्ट पात्र शेतकऱ्यांना एकवीसशे नऊ कोटी अठ्याहत्तर लाख रुपयाची अवकाळी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली होती. परंतु अद्यापर्यंत ही नुकसान भरपाई शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित झाली नाही आणि विरोधी पक्षनेत्यांच्या माध्यमातून याच प्रश्नाला हाच प्रश्न विचारण्यात आला आणि तशी उत्तर सत्ताधारी पक्षनेत्यांच्या माध्यमातून देण्यात आलेलं आलेलं आहे आणि सत्ताधारी पक्षनेत्यांच्या माध्यमातून असं उत्तर देण्यात आलेलं की अवकाळी नुकसान भरपाई केवायसी शेतकऱ्यांच्या केवायसी झाल्यानंतर लगेच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केली केली जाणार असल्याची सुद्धा माहिती या सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत खरीप एकंदरीत खरीप खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा आणि याचबरोबर अतिवृष्टी नुकसान भरपाई, अवकाळी नुकसान भरपाई हे सर्व पैसे शेतकरी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर वितरित होणार असल्याची माहिती राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे व अशी भूमिका शेतकऱ्यांना मदत करण्याची भूमिका राज्य सरकारची आहे अशी माहिती या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, एक छोटंसं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.